कुठे आहे?
हो करतो हा बघा तिकडे
मग घर कुठे आहे त्यांचा? तिकडे आहे का? होय का तिकडे आहे. मग दिसत नाही ते इकडे कुठं?
हा ते बघा तिकडे
तिकडे आहेत काय?
हो दादा तू हो दादा तू
हा काय रे काय रे या इकडे इकडे या.
अरे चिंटू हे कोण आले?
हा ते साहेब आहेत तुम्हाला भेटायला.
कुठून आलेत ते? त्यांचं गाव काय?
तर मी आलोय सर्वे करून ते गावाचा सर्वे करायला.
हा तर चिंटू जा घरातून खुर्ची घेऊन ये.
ठीक आहे साहेब.
या घ्या साहेब बसा.
हा बसलो बसलो.
काय साहेब काय काम काढलं?
मला गावाकडनं कळलंय की तुम्हाला गावाबद्दल सगळी माहिती आहे, तर मी ते थोडी काही माहिती गोळा करण्यासाठी आलोय, तर तुम्ही मला सांगाल का?
हा काय माहिती पाहिजे?
तर मला विचारायचं आहे तुमच्या गावाचं नाव काय?
महागाव आमच्या गावाचं नाव.
तुमच्या गावात किती वाड्या आहेत?
पाच वाड्या आहेत आमच्या गावात.
त्या गावाचं वाड्याचं नाव सांगू शकता?
हा सांगतो ना.
हा बोला.
एक पानशेवाडी, दुसरी हातसेवाडी, तिसरी फुलवाडी, चौथी बालवाडी आणि पाचवी घड्याळवाडी.
हां. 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 तर पानसेवाडीबद्दल तुम्ही काय माहिती सांगू शकाल का?
पानशेवाडी ना पानशेवाडीतली माणसं लय डेरिंगबाज.
हां हां.
जुन्या काळी गुंडे लोक रोडवरती बैलगाड्या अडवून पैसे घ्यायची, तेव्हा पानशेवाडीतली लोक आहेत ना ती त्यांना अडवून पोलिसांच्या ताब्यात त्यांना दिलं.
हां. वाडी तर झाली, आता हातच्यावाडीला तुम्हाला काय माहिती आहे का?
हो माहिती आहे ना.
हां.
हातसेवाडी खूप जुन्या काळची वाडी आहे. पन्नास साठ वर्षापूर्वी त्यांचा खूप मोठा दबदबा होता पण आज आजकाल जरा दबदबा कमी होत चाललाय.
हां
हा दबदबा कमी झाला माहिती आहे त्यांचा.
हां.
पहिले त्यांचे आजोबा वाडीचे पंजोबा वाडीचे अध्यक्ष होते नंतर आजोबा झाले आ- वाडीचे अध्यक्ष, नंतर त्याची आई वाडीचा अध्यक्ष झाली, नंतर त्यांचा मुलगा पप्पू वाडीचा अध्यक्ष झाला.
हम्म. घड्याळवाडीबद्दल जरा माहिती सांगा.
सांगतो ना.
हां
घड्याळवाडी म्हणजे खूप शेतीप्रधान वाडी आहे हे, कारण ह्या अ, वाडीच्या अध्यक्षांनी गावाचा शेतीमध्ये विकास व्हावा म्हणून भरपूर योगदान केलेलं आहे. या वाडीवर जास्त भरोसा ठेवायचा नाही कारण अ, वांग्याचा बी दिला ना तर टॉमॅटोचा उगतो आणि टॉमॅटोचा दिला तर कोथिंबीरचा बी उगतो.
जरा बालवाडीविषयी जरा सांगू शकता का?
सांगतो ना.
हां.
बालवाडीचे अध्यक्ष होते ना, त्यांनी ह्या गावासाठी भरपूर काय काय केलं. ते जर त्यावेळी अध्यक्ष नसते ना, त्या गावातल्या लोकांना मानत नसतात. आजकाल या वाडीत ना खूप भांडणं होतात, त्याच्यामुळे दोन तट पडले.
फुलवाडी विषयी मी जा जास्त काहीतरी ऐकलंय, पण तुम्ही काय सांगू शकाल काय?
हा सांगतो ना. या वाडीचं वेगळंच वैशिष्ट्य आहे कारण ही वाडी जादुई वाडी आहे. बाकीच्या वाडीतले बेवडे परत हाकलवून लावलेले चोर पर आणि ह्या सगळ्यांना ना ते आपल्या वाडीत सामावून घेतात.
मग काय झाला ह्यात कसली आली जादू?
थांबा थांबा जरा जादूचं ऐका. एकदा का ह्या वाडीत गेले की मग सगळे शुद्ध होतात. दारू पिणारा दूध प्यायला लागतो आणि चोरी करणारा देवपूजेला लागतो.